कोरोनाचा संसर्ग होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी हे अनेक माध्यमातून लोकांना सांगितलं जात आहे. याचे काही सकारात्मक परिणाम दिसत असले तरी अजूनही काही लोक नियमांचं पालन करताना दिसत नाहीत. अशा लोकांचं प्रबोधन करण्यासाठी करवीर तालुक्यातील सांगरुळ इथले चंद्रकांत जंगम उर्फ चंदू पेंटर यांनी पदरमोड करून काय प्रयत्न केलाय बघा.
हे आहेत चित्रकार आणि शिल्पकार चंद्रकांत जंगम. सांगरुळ आणि परिसरात चंदू पेंटर या नावानंच ते परिचित आहेत. ही आहे चंदू पेंटर यांनी तयार केलेली रेड्यावर बसलेल्या यमाची प्रतिकृती. रेड्यावरून येणारा यम लोकांचे प्राण घेऊन जातो अशी आख्यायिका आहे. पण चंदू पेंटर यांनी तयार केलेला हा यम मात्र लोकांना कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी काय करायला हवं याचा संदेश देतोय. मास्कचा वापर करा, वारंवार हात धुवा, अनावश्यक कारणांसाठी घराबाहेर पडू नका, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा, लसीकरण करून घ्या असा संदेश देणारी ही यमाची प्रतिकृती चंदू पेंटर यांनी स्वखर्चातून तयार केली आहे. लहानपणापासून चित्रकला आणि शिल्पकलेची आवड असणारे चंदू पेंटर यांनी ज्येष्ठ शिल्पकार स्वर्गीय गणपतराव जाधव गुरुजी यांच्याकडे शिल्पकलेचे धडे गिरवले. पेंटर आपल्या या कलेचा समाजासाठी उपयोग व्हावा म्हणून सतत धडपडत असतात. यापूर्वी सुद्धा त्यांनी शासनाच्या स्वच्छ भारत अभियान, जलयुक्त शिवार योजना, पाणी बचाव, बेटी बचाव या अभियानांसाठी सामाजिक संदेश देणाऱ्या विविध कलाकृती तयार केल्यात. आत्तापर्यंत त्यांनी राक्षस, कोंबडा, एलियन, जोकर, फेटेवाला पैलवान अशा कलाकृती साकारल्यात. केवळ व्यावसायिक फायदा न बघता सामाजिक जबाबदारी म्हणून चंदू पेंटर आपल्या कलेचा उपयोग समाजासाठी व्हावा यासाठी धडपडत असतात.
कोरोना हा महाभयंकर रोग आहे आणि याची जनजागृती करण्याच्या उद्देशाने हा हा मी एक शिल्पकलेचा स्टॅच्यू बनवलेला आहे आणि ह्या माध्यमातून जनजागृती व्हावी एवढीच अपेक्षा आहे यातून.
मूर्तिकामाबरोबरच पाईपलाईनची गळती काढण्याचं काम करून उदरनिर्वाह चालवणाऱ्या चंदू पेंटर यांच्या सामाजिक योगदानाचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एस न्यूजसाठी सांगरुळहून बाजीराव तळेकर.